आज मी माझ्या केसांना ॲलोवेरा जेल आणि कांद्याचा रस लावणार आहे, कारण माझे केस थोडे शूटिंगमुळे आणि उन्हामुळे खूप गळत आहेत आणि मी बाहेर असते उन्हामध्ये, त्याच्यामुळे माझ्या केसांना खूप असे रफ रफ केस झालेले आहेत. त्याच्यामुळे मी आज ॲलोवेरा जेल आणि आज कांद्याचा रस तयार करायचा आहे. मला पण माझ्या एका मैत्रिणीनं हे सोल्युशन दिलं की तू हा डेली उपाय, डेली नाही आठवड्यातून दोन वेळा तरी डे उपाय कर, त्याच्यामुळे तुझे केस चांगले होतील. आता मी एक कांदा घेतलेले आहे, त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आणि मिक्सरला आता लावून घेते आहे. आता हा मिक्सरला लावून झाल्यानंतर मला लगेच हा कांद्याचा रस एका व्हाईट कपड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि व्हाईट कपड्यामध्ये काढून घेतल्यानंतर हा असा व्यवस्थित पिळून घ्यायचा, कारण आपल्याला रस इम्पॉर्टंट आहे त्याच्यासाठी. आणि हे बाकीचं टाकून द्यायचं. त्यानंतर आपल्याला हे मिक्सिंग व्यवस्थित ॲलोवेरा जेल आणि कांद्याचा रस व्यवस्थित आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकत्र मिक्सिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी असे व्यवस्थित मिक्सिंग करून घेतलेलं आहे आणि हा केसांना मला लावायचा आहे. बाई गं, घाण वास येतो आहे, तर काय करणार, जाऊ दे, कांद्याचा रस आहे त्याच्यामुळं वास येतो. तर आता मी लावते माझ्या केसांना. तर आपले केस सुंदर व्हायचे आहेत म्हटलेलं आपल्याला घाण वाससुद्धा तयार सहन करावा लागणार आहे, त्याच्यासाठी मी हा रस लावते. बघा माझे आता केस सुंदर होणार आहेत, तर मी हा रस लावते आहे. तर तुम्ही पण असे रस बनवून लावा, बघा मला पण सांगा रिझल्ट कसा येतो काय. तर मी फर्स्ट टाईम लावते आहे. तर आता हा केस मला दोन तासासाठी बांधायचा आहे, त्यानंतर मला घर आवरून घ्यायचं आहे, कारण मी शूटिंगला गेले होते, तसंच माझ्या घरात सगळा पसारा पडलेला आहे. तर आता घर आवरून घेते दोन.